अखिल भारतीय छावा संघटनेचा उदगीर येथे अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जयंतीनिमित्त आढावा बैठक कार्यक्रम घेण्यात आला.
आज आपण या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेचे कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील, शहर अध्यक्ष बालाजी निकम, आमचे खास मित्र आणि जुने अण्णासाहेबांपासून काम करणारे आकाश पाटील आणि सर्व माझे मान्यवर आणि माझ्या सर्व जमलेल्या छाव्यांना माझा नमस्कार. आज आपण या ठिकाणी स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त, जयंतीनिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आपल्याला जोमात आज 2001 पासून मी संघटनेमध्ये काम करत आहे आणि आज मला संघटनेचा अभिमान वाटून मी या सर्व संघटनेमध्ये मी केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. तर आपल्या सर्वांना आज आपले अण्णासाहेब जावळे पाटील आपल्यात नाहीत असं वाटतच नाही, आम्हाला यांचा आशीर्वादच आहे. छावा एक अंगार आहे, बाकी सब भंगार आहे. अख्खा महाराष्ट्रामध्ये छावा आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा, आपल्या कर्नाटकमध्ये सुद्धा आपली छावा संघटना जोमात काम करते आहे. आमचे बसलेले शहर अध्यक्ष विजयकुमार पाटील, धनराज केळगावे तालुका अध्यक्ष साहेब जरा थोडी आज बैठकीला काही कार्यक्रम असल्यामुळं माझे छावे कार्यकर्ते येऊ शकले नाही, पण याच्या पुढे हे एक छावा 100 माणसाचा आहे हे धरून चला. आम्ही 100च आहोत, पण 5000पेक्षा कमी नाही. आणि पुण्यतिथी जयंतीनिमित्त आम्ही सर्वांनी तुम्ही ज्या सूचना द्याल आम्हाला त्या सूचनानुसार आम्ही काम करणार आहे. आणि तुम्हाला उदगीरमध्ये उदगीर म्हणलो, लातूरमध्ये लातूर या ठिकाणी आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही संघटनेचं काम वाढवणारच आहे. आणि सुनील पाटील, तुम्ही सुद्धा हे जुने सगळे कार्यकर्ते जुनेच आहेत साहेब, आणि आज आपल्याला जोडायचं काम आहे. तर आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हे आता असदभाई दादा सुद्धा आपल्यासोबत जुळणार आहेत आणि जुळलेले आहेत, त्याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो, आपल्या अण्णासाहेब जावळे पाटील आर्थिक महामंडळ या महामंडळासाठी सुद्धा नानासाहेब जावळे पाटील यांनी संघर्ष करून सुद्धा त्या संघर्षाचा नोंद हे आपला सार्थक झालेला आहे. त्यांच्या अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळाला फंड सुद्धा देण्यात येणार आहे मुख्यमंत्र्यांच्याकडून. तर या फंडाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आपल्याला. तर साहेबांचा आपण सत्कार करायचा की साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी बोलवले होते त्यांना की तुमच्या कार्यक्रम लावा, तुमच्या फंडाला आम्ही मंजुरी देऊ आणि काय आहे ते बजेट देऊ म्हणून, बरोबर का साहेब? तर आपल्याला जयंतीनिमित्त, जयंती झाल्यानंतर नसता जयंतीनिमित्त सुद्धा हे आपल्याला सांगणार मार्गदर्शन. आणि ह्या छावा म्हणजे कुणाच्या आयडिया गैऱ्याची संघटना नाही आहे, मर्द मावळ्याची संघटना आहे. आज मला 25 वर्षानंतर स्टेज भेटलाय, एका संघटनेमध्ये मला 25 वर्षानंतर आज बोलायचा चान्स भेटलाय मला. बघा, हे पक्षामध्ये येतील किती जातील किती काहीच विषय नाही. शरद पवार साहेबांची सभा होती 2008ला, आम्ही जोडे मारो आंदोलन ठेवतो साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर SP Latkar होते, काही बाब होते तर मला उचलाय उदगीरला आले होते. साहेबांनी एकच फोन केले, उतर दत्ता, उतर छावा खाले आणि साहेबांना सांग की उद्या शरद पवारच्या आम्हाला टाइम दिला तरच बरं आहे, आम्ही सभा होऊ देणार नाही. मी रात्री 2 वाजता खाली उतरलो दुसऱ्या मजल्यावरून. माझ्या घरचे लेकरं लहान लहान होते तेव्हा म्हणजे कुठं चाललो, 3 गाड्या मला धरायला, पोलीस गाड्या. मी घाबरलो नाही. तर साहेबांचं फक्त एकच होतं फोनवर, तेव्हा फोन असे हे फोन नव्हते, बारके फोन होते. दत्ताबाई उतरा खाली, साहेबांना विचारा काय साहेब, म्हणलो आम्हाला शरद पवार साहेबांची 10 मिनिटं आम्हाला वेळ पाहिजे असल्यानंतरच आंदोलन मागं घेऊ, नसं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कमीत कमी 12 ट्रक जोडे भरले असतील, त्या सभेमध्ये लोक जोडे घालून गेले होते, सगळे जोडे बाहेर पडलेले होते. शरद पवार साहेबांना सुद्धा एवढी भीती होती छावा संघटनेची. तर विलासराव देशमुख साहेब होते तेव्हा, गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते तेव्हापासून मी त्यांना छातीला छाती देऊन काम करत आहे. तेव्हा मग त्यांची सभा होऊ दिली. शरद पवार साहेबांनी आम्हाला काय म्हणलं, तुमची छावा आमच्या संघटनेमध्ये विलीन करा. आमचे नानासाहेब जावळे पाटील काय म्हणलं, असे पक्ष येतील किती, असे पक्ष जातील किती, ही एक छावा आहे, ये छावा किसी में शामिल होने वाला नहीं. तुम आने का तो हम पवार साहब तुम हमारे साथ आओ, नहीं तो हम तुम्हारे साथ नहीं आने वाले. म्हणून साहेबांनी सुद्धा मंत्रीपद सुद्धा त्यांना मंत्रीचा दर्जा देणार होते पवार साहेब, त्या मंत्रीपदाला सुद्धा ठोकारले आमचे अण्णासाहेब जावळे पाटील. आता त्याच पायावर पाय ठेवून आमचे नानासाहेब जावळे पाटील सुद्धा त्यांचे ते सहकार्य करतायत, आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. तर आपल्याला उदगीरमधून, उदगीर तालुक्यातून लातूर जिल्ह्यामध्ये मी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष म्हणून 10 वर्ष काम करतोय. साहेब म्हणतील त्या पर्यायानेच आम्ही त्या संघटनेच्या पाठीमागं आहोत. आमचे दोन्ही वर्गाचे सुद्धा कार्यकर्ते, उदगीरचे, शल्लाळ, कलसकरगा हे सर्वच कार्यकर्ते मी ग्रामीण भागामध्ये आपला जास्त 85 शाखा साहेब ग्रामीण भागामध्ये आहेत, आजही जिवंत येतात. फक्त की त्यांना खुश करण्यासाठी काही पोरं शेताकडे लागले, काही नोकरीला लागले. आता आम्ही राहिलो थोडं शहरामध्ये, म्हणून अजूनही शाखा जिवंत आहे, त्यांचे फोन येतात आपल्याला अण्णासाहेबांची जयंती कधी आहे म्हणून. तर मी जयंतीच्या निमित्तानं सर्वांना इच्छितो की आपण सर्वांनी लातूरमध्ये साहेबांनी म्हणतील त्या नेतृत्वाखाली राहायचं आहे. तर माझं मार्गदर्शन मी थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, कर्मवीर शंभूराजे आणि क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांना प्रथम मानवंदना करतो. आज या ठिकाणी उदगीर शहर क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जयंतीनिमित्त जी बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे, त्या बैठकीसाठी उपस्थित असलेले त्या ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, त्यांचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी असलेली टीम, आणि या ठिकाणी खरंच अण्णासाहेबांनी ज्यांनी घडविलं त्या अंतःकरणापासून जे जे मावळे खऱ्या अर्थाने उपस्थित राहिले त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन व्यक्त करतो. आणि इतर सुद्धा समाजाचे, मुस्लिम समाजाचे या ठिकाणी बांधव आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण अण्णासाहेबांनी आपल्याला सांगितलं, ज्यावेळेस अखिल भारतीय छावा संघटनेची स्थापना झाली त्यावेळेस केवळ मराठा समाज म्हणून नाही तर 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन, मग ती मुस्लिम आघाडी असेल, दलित आघाडी असेल, सर्व मावळ्यांना सोबत घेऊन केवळ मराठा आरक्षणासाठीच नाही, दत्ता पाटलाला माहिती आहे, सर्व जुने पदाधिकाऱ्यांना माहित आहे, कर्नाटक सीमा प्रश्न सुटला पाहिजे यासाठी जे अण्णासाहेबांनी लढा दिला. म्हणजे हा संघर्ष आजचा नाही, 1997 पासून ज्यावेळेस अखिल भारतीय छावा संघटनेची स्थापना झाली त्या काळापासून हे सामाजिक कार्य चाललेलं आहे. आज अण्णासाहेबांना जाऊन 12 वर्ष झालं. तर प्रत्येक कार्यकर्त्याला आज कुठल्याही पक्षात गेला, कुठल्या संघटनेत गेला, पक्षात गेला किंवा घरी जरी बसला तरी त्याला आज छावा म्हणूनच या ठिकाणी ओळखलं जातं. हे नाव अण्णासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, लक्षात ठेवा, कुठेही जाऊ तो. मग अण्णासाहेब गेल्यानंतर सुद्धा जर आपल्याला छावा म्हणून ओळखलं जातंय तर अण्णासाहेबांचं नाव टिकलं पाहिजे, अण्णासाहेबांचं नाव अजरामर झालं पाहिजे. म्हणजे आपण सुद्धा नाही राहिलं तरी चालेल, परंतु अण्णासाहेबांचं नाव आपल्या पाठीमागं सुद्धा जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेबांचे मावळे आहेत तोपर्यंत अण्णासाहेबांचं नाव टिकलं पाहिजे. यासाठी आम्ही गेली वर्षभर सरकारचा पाठपुरावा करत आहोत की मराठवाड्यासाठी स्वातंत्र्य क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील एक महामंडळ स्थापन करावं. यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याला भेटलो, शरद पवारांना भेटलो आणि सर्वांनाच भेटलं, निवेदन दिलं. त्यावेळेस एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सांगितलं की आज आचारसंहिता एक 2-3 दिवसामध्ये आहे, तर आपल्याला लगेच जाहीर करता येणार नाही. त्यासाठी त्यांनी अभ्यासगट नेमला गेला. परंतु 8 दिवसाखाली सुद्धा आमची सीएम सोबत भेट झाली, त्यांनी सांगितलं की अंतिम टप्प्यामध्ये काम आहे, एक आपण लातूरला किंवा मुंबईला कार्यक्रम घेऊन आपण त्या ठिकाणी हे अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळ जाहीर करून टाकू. हे महामंडळ आपल्याला काय, या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे महामंडळाच्या माध्यमातून, एक तर अण्णासाहेबांचं नाव कायमस्वरूपी टिकणार आहे आणि तिथं केवळ मराठ्यांनाच कर्ज नाही तर शेतीवर आधारित ज्यांना ज्यांना उद्योग करायचा आहे त्यांना 15 लाखाचं कर्ज विना तारण, कुठलाही तारण नसताना ज्यांना पाहिजे त्यांना त्या माध्यमातून कर्ज मिळणार आहे. जे बेरोजगार आहेत त्यांना 10 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. कारण की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बऱ्याच जाचक अटी टाकलेली आहे. म्हणून मराठवाड्याचा जर निकष भरून काढायचा असेल त्यासाठी स्वतंत्र महामंडळ हे दिलं गेलं पाहिजे आणि ते सरकारनं मान्य केलं म्हणून फक्त मान्य केलेलं आहे, लक्षात ठेवा, अजून जाहीर केलं नाही. म्हणून आपण काहीतरी आपली ताकद तिथं दाखवलं पाहिजे. केवळ छावा म्हणून त्यांनी देणार नाही.
तर त्या ठिकाणी आपल्याला ताकदीनं ज्या ठिकाणी मेळावा आपल्याला घ्यायचा आहे त्या ठिकाणी ताकदीनं आपल्याला उतरावं लागणार आहे. कारण की अण्णासाहेब गेल्यानंतर अनेक आंदोलन झाली, मोर्चे झाली. अण्णासाहेबांच्या काळात तरी अनेक म्हणजे गुंड बनायचं, कुणाला झोडपून साहेब जर की आता कलेक्टर होता त्याला झोडपून काढलं 2 महिलांना छेडल्यानंतर, ती मुस्लिम समाजाच्याच महिला होत्या, नागवा करून कलेक्टरला हाणला. ती तर आपल्याला करायची गरज नाही. आज ही छावा म्हणल्यानंतर कुठलाही अधिकारी घाबरतो. दाखवा ना तुमचा मनामधला छावा थोडा बाहेर काढा. फेसबुकवर तुम्ही राहू नका, व्हॉट्सअपवर राहू नका. फेसबुकवर काय तर टाकते, 10 लोकांनी बघितलं, 20 लोकांनी बघितलं, बायकोचा वाढदिवस, याचा वाढदिवस, त्याचा काहीतरी कमेंट करायची, त्याच्यामध्येच खुश राहू नका. थोडंसं खरा छावा असलो तर मैदानामध्ये उतरा आणि कामाला लागा. म्हणजे खरंच साहेबांचं नाव जर आपल्याला टिकवायचं तर त्यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे, मैदानामध्ये उतरलं पाहिजे. या ठिकाणचे 10 जरी मावळे कामाला लागले तरी हा जिल्हा पेटविल्याशिवाय गप्प बसणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे. कारण की छावा अनेक संघटना आल्या गेल्या, आंदोलन झाली, परंतु छावाची ताकद वेगळी लक्षात ठेवा. ज्यावेळेस कोपर्डीची घटना घडली, थोडक्यात सांगतो, कोपर्डीची घटना घडली, तिसऱ्या दिवशी मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस 150 गाड्या घेऊन आम्ही त्या कोपर्डीच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी एकच आरोपी अटक होता, त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर 2 आरोपी अटक केले गेले. आणि ज्यावेळेस 5व्या दिवशी आम्ही लातूरला आलो त्यावेळेस मी आमचे जिल्हाध्यक्ष त्यावेळेस गणेश कोमसाळे होते आणि शहराध्यक्ष आमचे बालाजी निकम होते. त्यांना सांगितलं की लातूरमधून 10-5 बस जाळून काढा. पहिल्यांदा गणेश कोमसाळे आणि बालाजी निकमनं बस जाळण्याचं काम अर्जुन पटकाने केलं, 2 साहेबांनी. पुन्हा महाराष्ट्र 2 महिन्यानंतर पेटला. म्हणजे जिथं अन्याय होतो तिथं महाराष्ट्र बी कधी पेटतो, तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून असं एक धाडशी आपण काम केलं गेलं पाहिजे. काम केलं तरच आपल्याला ओळखणार आहेत, लक्षात ठेवा. एक अण्णासाहेबांचं कार्य फार मोठं होतं आणि ते जर आपल्याला पुढे टिकवायचं आहे, अण्णासाहेबांचं नाव टिकवायचं, तर केवळ नावच नाही. अण्णासाहेबांचं असं होतं का फक्त आंदोलनच करा, मोर्चेच काढा, ह्याला झोडपा त्याला झोडपा. जिथं अन्याय होईल तिथं तर झोडपून काढाच, परंतु आपले पोरं आपले मावळे मोठे झाले पाहिजेत हेच अण्णासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं. म्हणून आपल्याला ही महामंडळ त्याच्यासाठीच काढलेलं आहे की आपल्या तरुण पोरांचा फायदा झाला पाहिजे, आपले पोरं कुठल्या पदावर गेले पाहिजे, आपल्या पोरांनी काहीतरी छोटी मोठी उद्योग निर्माण केले पाहिजेत. कारण की मराठ्यांची तर अवस्था अशी झाली की आज 32 झाले, 40 वर्ष झाले, 10 एकर जमीन आहे पण पोरगी सुद्धा कुणी देणं झाले. ही अवघड परिस्थिती मराठ्यांची झालेली आहे. आणि इतर सुद्धा समाज सोबत आहे की मराठ्यांच्या, की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, अण्णासाहेबांनीच मागणी केली पहिल्यांदा. मग ही सर्व टीम आपल्यासोबत आहे, सर्व मावळे आपल्यासोबत आहेत. मग वातावरण कशासाठी आहे?
म्हणून ह्यानं काय केलं, त्यानं काय केलं, ह्यानं बाहेर गेलं, एकमेकाचे हेवे दावे करण्यापेक्षा, पदासाठी मागं पुढं पळण्यापेक्षा थोडं पाठीमागला जी काळ आहे त्याला इग्नोर करा, सोडून द्या पाठीमागं काय घडलं, ओरिजिनल थोडं काम करायला शिका. आज जरी कमी जरी बैठकीला अशी बैठक आहे, परंतु इथं बैठकीमध्ये जेवढे आहेत तेवढे तर येतीलच. जयंतीला कोण कोण येतं लातूरला सांगा बरं, थोडं बोट वर करून साहेबांच्या जयंतीला, कारण की नुसतं बोट वर करू नका, या बरं का. ओरिजिनल जर मावळे आहेत तर त्या ठिकाणी लातूरला तुम्ही आलं पाहिजे. साहेबांचं आनंद उत्सव आपण प्रत्येक वर्षी करत असतो, साहेबांचा जन्मदिवस आहे, म्हणून त्या जयंतीला आपण सर्वांनी यावं ही एक मी या ठिकाणी कळकळीची आपल्याला विनंती करतो. आणि यापुढं पदाचं जी काय आहे नियुक्ती होणार आहे, कुणाला पद द्यायचं कुणाला काही नाही, ते राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये 16 तारखेची जयंती झाल्यानंतर ते आपण घेणारच आहोत. म्हणून आपण आता यापुढं आता मी बघितलं या ठिकाणी हलगऱ्याची टीम वाटते पात्रावर, हलगऱ्याची टीम आहे आपली, रोटी पकरा बँकेची कुठेतरी असेल आहे, असं या ठिकाणी आहे. खरंच तुमचं काम चांगलं आहे. तुम्ही वाचलं कोरोनाच्या काळामध्ये काय काय केलं यांनी सांगितलं, अनेक यांना लोकांना सांभाळण्याचं काम आपण केलं. असं काम एकमेकाला सहकार्य करण्याचं काम आज मुस्लिम समाजामध्ये सुद्धा माणसं या ठिकाणी करतात, म्हणून त्यांचं एकदा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करा. अखिल भारतीय छावा संघटना मुस्लिम समाजाच्या पाठीमागं आणि चांगल्या कामाच्या पाठीमागं खंबीरपणानं सदैव तुमच्या पाठीमागं राहील या ठिकाणी मी सांगतो. कुठल्याही अडचणीमध्ये पैसे हे थोडं आमचेही कार्यकर्ते थोडे हे झालेले आहेत, परंतु कुठलं जरी संकट आलं या ठिकाणी दांडगं घेऊन दुरुस्त करण्याचं काम आमचे छावे करते. तुम्ही छावेच आहे. म्हणून दत्ता पाटलाला माझं सांगणं आहे, ग्रामीणची जबाबदारी घेत असताना केवळ उदगीरमध्येच थांबणार नाही, शहरामध्ये थोडे आपले 4-5 तालुके आपल्याकडे दिलेले आहेत, त्या ठिकाणी आपण नियोजन करा. कुठून कसे कार्यकर्ते जास्तीत जास्त त्या ठिकाणी येते, कारण की माझं एकट्याचंच काम नाही. आम्ही काम करत असताना साहेब गेल्यानंतर अनेक संकटं आमच्यावर सुद्धा आली, परंतु आम्ही काम थांबवलं नाही. ज्यावेळेस अनेकांनी विरोध केला, हे ह्याला भेटले त्याला भेटले, परंतु त्या विरोधाला मी जुमानलं नाही. केवळ अण्णासाहेबांच्या नावासाठी आपल्याला काम करायचं. जोपर्यंत जीव आम्ही काही जिल्हा परिषद लढविण्यासाठी किंवा आमदारकी मागण्यासाठी कधीच कोणापाशी गेलो नाही आणि लाचार बी कधी होणार नाही. परंतु अनेक लोक असतात, हे आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. आज मला ह्याच्यामध्ये मग आपलं प्रदेशाध्यक्ष पंजाबरावजी काळे पाटील चांगला आज महाराष्ट्रामध्ये चांगला दौरा चाललेला आहे, अनेक त्यांनी आंदोलनं केलेली आहेत.
अशा याच्यामध्ये सुद्धा काही लोकांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केली. यापुढची लढाई म्हणजे केवळ आरक्षणासाठीच नाही, आज शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय, कर्जमाफीसाठी आपले आंदोलन असले पाहिजे. आज शिक्षणामध्ये इतका भ्रष्टाचार चाललेला आहे, त्यासाठी आपले आंदोलन असले पाहिजे. अनेक पोलीस स्टेशनला कितीतरी गोरगरिबावर अडकवले जातात, पैसे घेतात, त्याच्यावर आपले आंदोलन असले पाहिजे. छोट्या मोठ्या तहसीलदार लूट लुटायचं चाललेलं आहे, म्हणून हे अधिकाऱ्यावर सुद्धा एक दोन जणांना ठोकून काढा, काही फरक पडत नाही. मध्ये जाण्याची तमा बाळगत जाऊ नका. 4 दिवस मध्ये राहिले पाहिजे, आरोपी मध्ये जातो ना. असं बरेच उदाहरण आहेत. मला फोन येतात रात्री अपरात्री जास्त असं कामासाठी येत नाही, साहेब असं झालं, साहेब तसं झालं, त्यासाठी करू नका. थोडंसं दारूचं व्यसन आहे ते थोडं बाजूला ठेवा, एक क्वार्टर प्याता 90 प्या, परंतु काम करा ना संघटनेचं. ज्या संघटनेच्या जीवावर आपण जगलो वाढलो, जी दिशा, जे विचार अण्णासाहेबांनी आपल्याला दिलेले, जे संस्कार आपल्याला अण्णासाहेबांनी दिलेले, त्या विचारावर चला. केवळ एकमेकाला नावं ठेवून यापुढे चालू नका, थोडं ताकदीनं उतरा. इथं माझ्यापाशी फक्त शब्द देऊन चालणार नाही. जिल्हाध्यक्ष म्हणल्यावर त्या जिल्हाध्यक्षाचं काम आहे की त्या पदाधिकाऱ्यांना, तुमचे कोण तालुका अध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, त्यांना सूचना करून त्यांना कसं आर्थिक काही कोण मोठं नाही, त्यांना आर्थिक नियोजन कसं करून द्यायचं, गाड्या कशा आणायच्या, हे तुमचं काम आहे. संध्याकाळी बसले, बोलले, घरी निघून गेले, बैठक झाली, असं काही करू नका. सर्वांनी कामाला लागा. कारण की अण्णासाहेबांनी ही संघटन उभं करत असताना 34 वर्षांमध्येच त्यांना काय मरू वाटलं का? अजिबात नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये डॉक्टरांनी अण्णासाहेबांना सांगितलं की बाबा कावीळ झाला आहे, पाय फ्रॅक्चर झाला होता, तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये शेवटच्या 1 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये 150 सभा अण्णासाहेबांनी घेतल्या. पण का घेतल्या? कारण की समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाज पुन्हा ताट मानेनं उभा राहिला पाहिजे, म्हणून यासाठी घेतल्या. सर्व समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे एकमेकामध्ये. आज महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, एकमेका समाजामध्ये भांडणं लागलेली आहेत. ते अण्णासाहेबांनी काम कधीच केलं नाही आयुष्यामध्ये. सर्वांना एक, हा महाराष्ट्र एक राहिला पाहिजे. जे महाराजांचे विचार होते तेच विचार अण्णासाहेबांचे होते. म्हणून आपण या पुढच्या काळामध्ये जयंतीला तर याच, परंतु जे महामंडळ आहे त्याची तारीख 25 ते 30 त्या दरम्यान आपल्या शेवटची तारीख मिळणार आहे. त्या ठिकाणी लातूरला जर झालं तर ताकदीने येऊन आलंच पाहिजे, परंतु पहिल्यांदा जयंतीसाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं हे सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी बरेच आहेत, आता आमचे विशाल देवणे असतील, उत्तम बिराजदार आमचे असतील, यांनी सुद्धा फार मोठा या ठिकाणी काम केलेलं आहे. मला वाटतं शेवटची सभा यांनी घेतली होती, चंद्रशेखर भोसले होते, सेवेला आले होते. तर असे कितीतरी आहेत, आमचे विजय पाटील आहेत, अंकुश शेळके आहेत आमचे, म्हणजे सर्वांच, मनोज पाटील आहेत, आमचा भोसले आहे. भोसले साहेब खूप धाडसी आहे, पण तुम्ही कशात पाहायचं लायला मार्गी थोडंसं कमी करा, चांगल्या मार्गाने चला, कारण की आपल्याला समाजाला न्याय द्यायचा आहे. तर आपण काहीतरी त्याग केला पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. बोलून नाही, आता आमच्या दादांनी तुमचं सांगितलं, कुठल्याच कशालाच घाबरत नाही, म्हणून काम केलं पाहिजे. एकदा ठरविलं ना मैदानात, म्हणजे छावा म्हणल्यानंतर कसं मैदानात उतरलं पाहिजे. तो कागदी छावा असून उपयोग नाही तर फेसबुकवरचा म्हणल्यासारखं. म्हणून मनातून आता उतरा, मनातून कामाला लागा, हेच या ठिकाणी आव्हान करतो. आणि जास्तीत जास्त संख्येनं आपण ती जयंतीला त्या ठिकाणी यावं सर्वांना मी आवाहन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.